आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
प्रभागाचा विकास आणि जनसेवा हेच माझे ध्येय, उमेदवार मनीषा सुनील गोडसे यांचा मतदारांना विश्वास. अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून प्रभाग क्रमांक सात अ मधील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. या प्रभागातून अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने मनीषा सुनील गोडसे रिंगणात उतरले असून त्यांनी आपल्या प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. यावेळी त्यांनी प्रभागातील नागरिकांशी संवाद साधत विकासाचा नवा संकल्प जाहीर केला. प्रचारादरम्यान मनीषा सुनील गोडसे यांनी नागरिकांना उद्देशून संदेश दिला की प्रभाग सात अ मधील मूलभूत समस्या सोडवणे ही त्यांची पहिली प्राथमिकता असेल. मी केवळ मते मागण्यासाठी नाही, तर या भागातील माता भगिनींचे प्रश्न, तरुणांचा रोजगार आणि ज्येष्ठांच्या सोयीसुविधांसाठी लढण्यासाठी उभी आहे, असे भावूक आवाहन त्यांनी यावेळी केले. स्वच्छता आणि आरोग्य प्रभागातील अंतर्गत रस्ते आणि सांडपाण्याची व्यवस्था अधिक सक्षम करणे. पाणी समस्या, पिण्याच्या पाण्याची नियमित आणि पुरेशी उपलब्धता करून देणे. प्रभागात पथदिवे आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करणे. लोकसंपर्क निवडून आल्यानंतर केवळ कार्यालयात न बसता प्रत्यक्ष नागरिकांच्या दारी जाऊन समस्या जाणून घेणे. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना मिळणारा पाठिंबा पाहता मनीषा गोडसे यांची बाजू प्रबळ मानली जात आहे. पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रभागात घरोघरी जाऊन प्रचार सुरू केला असून मनीषा गोडसे यांना मिळणारा जनप्रतिसाद हा विजयाचा मार्ग सुखकर करेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. तुमचे एक मत प्रभागाचे भवितव्य बदलू शकते. काँग्रेस पक्षाच्या विचारांवर विश्वास ठेवून मला सेवेची संधी द्यावी, असे आवाहन उमेदवार मनीषा सुनील गोडसे यांनी शेवटी केले.
एकच सांगू इच्छिते की गेल्या अठरा वर्षापासून मी बघत आलेले आहे, नगरसेवक येतात जातात, पण कुठलंही अं, प्रभागाचा विकास झालेला नाहीये. आणि जे नगरसेवकाचं खरोखर काम असतं अं, प्रभागाचं विकास करण्याचं, मग ते सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, महिला सक्षमीकरण, हे काम कधीच दिसलेले नाही नगरसेवकांकडून. तर मग म्हणून आता मला कुठेतरी वाटलं की मी सामाजिक कार्य तर करत आहे, पण ह्याच्यातून मी राजकीय क्षेत्रात गेलं पाहिजे आणि सत्तेत गेल्यानंतर आपण चांगल्या पद्धतीने प्रभागाचा विकास करू शकतो, ह्या उद्देशाने मी ही निवडणूक लढवत आहे.
त्या पहिल्याचपासून चांगले कार्य करत आहेत आणि इथून पुढे पण करतील हे आमचा विश्वास आहे त्यांच्यावर.
मम्मीचं विभागात पहिल्यापासूनच काम असल्यामुळे आम्हाला काही जास्त अडचण आ- येत नाही. तर इथून पुढे ह्याच्या पुढे प्रभागाने मम्मीने आत्तापर्यंत सगळ्यांनी मम्मीला सपोर्ट केलेला, असंच सपोर्ट येत्या वीस तारखेला करून मम्मीला विजय करून चांगल्या भरघोस मताने विजय करून मम्मीने पुढच्या कामामध्ये अजून जोरात काम करावं, ह्यांनी मम्मी अजून त्यांच्या विषय चांगलं काम करता येईल मम्मीला, म्हणून मम्मीने आज हे पाऊल उचललेलं आहे आणि सगळ्यांनी मम्मीला प्रतिसाद द्यावा.
पण त्याच्या आधी पण त्यांनी भरपूर कामं, ते बचत गट, परत महिलांची कामं करून देतात ते. म्हणून मला असं वाटतं की त्यांना सगळ्यांनी निवडून आणावं.
मतदार बंधू आहेत, जे प्रभागातले काही लोक आहेत, त्यांनी ताईला प्रोत्साहन दिलं की ताई, तुम्ही जे समाजसेवा करताय ते तुम्ही जर पक्षातून म्हणजे कुठल्या निवडून आले, तुम्ही राजकारणात गेले तर तुम्हाला अजून चांगलं कार्य करता येईल. त्या हिशोब म्हणजे त्या प्रकारे ताईंनी एक राजकारणामध्ये प्रवेश घेतलाय आणि उमेदवारी लढवत आहे.
स- मनीषा गोडसे ताई या सगळ्यांच्या मदतीसाठी पहिल्यापासून कार्य करत आहेत आणि सगळ्यांच्या मदतीला पण धावून येतात. सकाळ दिवस म्हणत नाहीत किंवा रात्र म्हणत नाहीत. ज्यावेळेस अडचण येईल त्या अडचणीला त्या तिथं खंबीरपणे उभ्या राहतात प्रत्येकाच्या पाठीमागे. म्हणजे कुठल्या पदावर नसताना त्यांनी काम केलंय, मग पद आल्याच्या नंतर तर त्या शंभर टक्के खात्री आहे की त्या काम करतील म्हणून.
आपण नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
नागरिकांना एकच संदेश देऊ शकते की प्रभागातील नागरिकांनीच मला निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न प्रोत्साहन दिलेला आहे आणि म्हणूनच मी निवडणूक लढवण्यासाठी तयार झाले आणि प्रभागातील नागरिकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, मी त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.